गोदावरी प्रदूषण आणि साधुग्रामवरील अतिक्रमणाच्या मुद्द्यावर हिंदू संघटना आक्रमक. प्रशासनानं तात्काळ गोदावरी स्वच्छतेसाठी उपाययोजना कराव्यात, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार, हिंदू संघटनांचा इशारा. नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर मनसेचा सरकारला आंदोलनाचा इशारा. सरकारनं कर्जमाफी देण्याचं आश्वासन न पाळल्यानं शुक्रवारी मनसे नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात लाक्षणिक उपोषण करणार. पुण्यातील व्यापाऱ्यांकडून वर्गणीच्या नावाखाली बळजबरीने पैसे वसूल करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. बळजबरी पैसे उकळणाऱ्यांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याची भाजप व्यापारी आघाडीची मागणी. परभणी शहरातील विविध भागांमध्ये झालेलं अतिक्रमण काढण्यास महानगरपालिकेला मिळाला मुहूर्त. परभणी शहर विकास मंचाच्या इशाऱ्यानंतर पालिकेची कारवाई. पुण्यातील येरवडा भागात कोयता गँगची पुन्हा दहशत. रात्रीच्या वेळी लोकांच्या दारावर कोयते मारून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न. संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. पुण्यात मंगळवारी मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या तरुणाचा कारच्या धडकेत मृत्यू. या प्रकरणी पोलिसांनी फरार आरोपीला केली अटक. अहिल्यानगरमधील गाळीवाडा परिसरामध्ये वीज वाहक तारांमधील वीज घरांमधील लोखंडामध्ये प्रवाहित झाल्यानं एकाचा मृत्यू. या घटनेनंतर भोजलू कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याची नागरिकांची मागणी. वाशिम रिसोड मार्गावरील रीठ गावाजवळ भीषण अपघात. गायीला वाचवण्याच्या प्रयत्नात टोमॅटोची वाहतूक करणाऱ्या ट्रकचा अपघात. सुदैवानं घटनेत कोणतीही जीवितहानी नाही. यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील तळणी गावामध्ये भीषण आग. या घटनेमध्ये तीन घरं पूर्णपणे जळून खाक. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. पिंपरी चिंचवडच्या नेहरूनगर परिसरात गादीच्या कारखान्याला भीषण आग. तीन महिला गंभीर जखमी. महिलांना उपचारासाठी महानगरपालिकेच्या रुग्णालयात दाखल.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.